नमस्कार मित्रांनो, मी राठोड कृष्णा शेती सल्ला या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत जाचकवाडी, भोजदरी फाटा, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. सचिन भाऊ आहेत आपल्यासोबत. सचिन भाऊ, आपली एक ओळख करून द्या.
सचिन गुलाब लामखडे, राहणार भोजदरी फाटा, जाचकवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
तर मित्रांनो, आपण सचिन भाऊ लामखडांचे वारंवार आपण व्हिडिओ घेत असतो. ह्याच्या मागचं कारण असं, सचिन भाऊ शेती प्रॉपर करतात, वेळेत करतात. त्यांना दिलेली कोणती फवारणी असेल, ड्रीपचा डोस असेल, त्या गोष्टी त्यांच्याकडून वेळेत केल्या जातात. आणि दर 8 दिवसात असेल, माझाही फॉलोअप राहतो, त्यांचाही फॉलोअप राहतो. मी दिलेली चिठ्ठी ती जपून ठेवून जपून वापरतात वेळेमध्ये. त्याचबरोबर काय झालेलं आहे पाठीमागचं आणि पुढं काय घ्यायचं आहे हे सुद्धा ती माझ्याकडून चिठ्ठी प्रॉपर लिहून घेतात. तर तुम्ही हा जो काही प्लॉट पाहताय हा 6 व्हरायटीचा प्लॉट आहे. ह्या प्लॉटचा जो काही वैशिष्ट्य आहे हे तिसऱ्या बेडवर आहे. सचिन भाऊ, बरोबर आहे?
बरोबर.
तर मित्रांनो, सर्वात प्रथम ह्याच्यावर झेंडूचं पीक घेतलेलं होतं, त्याच्यानंतर दुसरं पीक आपण टोमॅटोचं घेतलं होतं आणि आताचं हे जे काही पीक आहे ह्याच बेडवर, ह्याच मल्चिंगवर आणि ह्याच ड्रीपवर हे तिसरं पीक आहे मित्रांनो.
25 जुलैची लागवड आहे.
सहा व्हरायटी केलेली आहे आणि ही जी लागवड आहे 25 जून 2025ची, 25 जुलै, सॉरी, 25 जुलै 2025ची लागवड आहे.
जुलै.
तुम्ही हा जो काही प्लॉट पाहताय ह्याची तुम्ही सेटिंग बघू शकता. तुषार भाऊ थोडं पुढे या. हेवा मित्रांनो, सेटिंगचे जे काही बंच आहे एकदम सुपर क्वालिटीनं. हेवा तुम्ही पंजे बघा कसे, 1, 2, 3, इथल्या इथं म्हणजे स्पेस बघा, पेऱ्यामधलं कांडीतलं अंतर सुद्धा चांगलं आहे. ह्याच्या मागचं जे काही रहस्य आहे, सचिन भाऊंनी वेळोवेळी गांडूळ खत असेल, शेणखत असेल, सुरुवातीच्या काळात लागवड झाल्यानंतर 7-8 दिवसाला खोडामध्ये यारा कॉम्प्लेक्स, नेमिशिल्ड प्लस असेल, ह्या गोष्टी त्यांनी वापरलेल्या आहेत. त्याचबरोबर आज वातावरण, आज तारीख 3 सप्टेंबर 2025, ही जी काही लागवड तुम्ही पाहताय 25 जुलै 2025ची लागवड आहे आणि आज 3 तारीख आहे. म्हणजे थोडक्यात तुमच्या प्लॉटला एक साधारणतः एक 35 दिवसाच्या आसपास प्लॉट आहे, परंतु सेटिंग लिंबूपेक्षा मोठी एकदम सुपर सेटिंग झालेली आहे. आणि तिसऱ्या बेडाच्या मानाने, तिसरा बेड आहे उष्ट बेड आहे, त्या मानाने एकदम सुंदर प्लॉट आहे मित्रांनो. अशी प्लॅनिंग केलेली आहे सचिन भाऊनी, एकदम सुंदर पद्धतीने नियोजन केलेलं आहे. तेव्हा जुन्या बेडचं जे काही काडी असेल, कचरा असेल, झेंडूच्या टोमॅटोच्या काड्या असतील, ते त्यांनी मध्ये जमिनीमध्ये कुजवण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे हे काही जुन्या ज्या काही काड्या असतील, झाडांचे जे काही जुने काही देठ पान असेल, ते त्यांनी बाहेर न फेकता आपल्या वावरामध्येच इथं कुजवण्याचं काम केलेलं आहे. तर मित्रांनो, एकदम सुंदर पद्धतीने नियोजन केलेलं आहे. सुरुवातीला त्यांनी बुरशीनाशकाच्या ड्रेंचिंग असेल, त्याचबरोबर 5 स्ट्रोक असेल, 1448 असेल, हायड्रोस्पीड असेल, त्याचबरोबर चांगले कॉम्बिनेशन बुरशीनाशकमध्ये सुद्धा त्यांनी एकदम छान मेरिऑन असेल, त्याचबरोबर कॅब्रोटॉप असेल, स्पॉटलाईट एक्झाडोस हात असेल, कर्जेट आयोमिन असेल, अशा फवारणी केलेली आहे. तर सचिन भाऊ, तुम्ही फुलकळीसाठी काय मारलं होतं?
113624 ॲव्हेन्यू स्टार आणि बोरॉन घेतलं होतं.
तर मित्रांनो, ही जे काही तुम्ही पंजा असेल, ही फुलांची संख्या असेल, ॲव्हेन्यू स्टार 113624 फुलकळीसाठी एक नंबर कॉम्बिनेशन आहे मित्रांनो. स्ट्रोक असेल, फुलकळी असेल व सेटिंगला सुद्धा एक नंबर कॉम्बिनेशन आहे. तर सचिन भाऊने एकदम उत्तमरित्या असं नियोजन केलेलं आहे मित्रांनो. तर अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.